सन 2017 पूर्वी आटपाडी तालुक्यापासून फक्त 5 किलोमीटर अंतरावर असलेले गाव शेरेवाडी, जे की तालुक्यातील 60% गावांना माहीतच नव्हते. 310 लोकसंख्या व 268 हेक्टर क्षेत्र असलेले गाव, जिकडे नजर तिकडे खडक. 310 पैकी किमान 150 लोक पुणे मुंबईकडे रोजगार करीत होते. बाकीचे गावातच नजरेने खडकास पाझर फुटण्याची वाट पाहत होते. आणि तो दिवस उगवला सन 2017, ज्यावेळी या गावाने पाणी फाउंडेशन आयोजित सत्यमेव जयते वॉटर कॅम्प स्पर्धेत भाग घेतला व इथल्या 4 ते 5 जिद्दी तरुणांनी पुढाकार घेऊन गावात दोन हाताच्या ताकदीने पाणी जिवंत करण्याचा प्रयत्न केला. सलग 45 दिवस श्रमदान मोहीम यशस्वी करून गावात पडणारं हक्काचं पावसाचं पाणी साठवण्यासाठी भांडी तयार केली. पण पाऊस येईलच व ती भांडी भरतीलच याची किमया निसर्गाच्या हातात होती. भरपूर कामे झाली व थोडा पाऊसही पडला, पण अपुराच. लोक कोरड्या नजरेने पावसाची वाट पाहत होते. दरम्यान गावांनी केलेले हे काम पाहायला एक अवलिया गावात आला आणि थेट गावात असलेल्या कोरड्या तलावाच्या काठावर एका जांभळाच्या झाडाखाली बसला. गोड जांभळं खात खात गावाने केलेल्या कामाचे कौतुक करत असतानाच लोकांनी सांगितले की, साहेब, काम तर आम्ही केले, पण हे एवढं मोठं भांडं भरायचं कसं? कारण तो कधी बसेल काय नेम नाही. लोकांनी सांगितले की, साहेब, या तळ्यात निंबोडे या गावातील मोठ्या तलावातून पाणी घेऊन येणारा 12 ते 15 किलोमीटरचा एक बंद अवस्थेत कालवा आहे, जो फार पूर्वी सुरू होता व गेली कित्येक वर्षे बंद आहे, ज्याकडे कोणी लक्ष देत नाही व त्याकडे पाहायची आमची कुवत नाही. तुम्हीच पहा काय होतंय काय. हा अवलिया एक एक जांभूळ खात होता व गावकऱ्यांच्या व्यथा समजून घेत होता. शेवटी त्याने गावकऱ्यांना एक प्रश्न केला, या कालव्यात जिथे जिथे श्रमदान करण्याची गरज आहे तिथे तिथे श्रमदान करणार काय? गावकऱ्यांनी एका दमात होय म्हणून सांगितले. मग काय, तिथूनच या अवलियाने आम्हाला आदेश दिला, 15 मिनिटात कालव्याची अवस्था पाहून फोटो काढून या. आम्ही पण लगेचच फोटो घेऊन आलो. आणि मग काय, या अवलियाने खिशातून फोन काढून पुढील 5 मिनिटात कालव्याच्या दुरुस्तीचे काम मंजूर केले व तिसऱ्या दिवशी काम सुरू झाले. एकीकडे शासनाची मशीनं व त्यापुढे गावकऱ्यांची दोन हाताची मशीनं. कामाची नुसतीच झुंबड उडाली. बघता बघता 1-1.5 महिन्यात काम पूर्ण झाले व या अवलियाच्या जांभूळ मायेने गावाला आयुष्यभराचे पाणी दिले. तिथून पुढे गावाने कधीच मागे पाहिले नाही. आजही शेरेवाडीत गेलो की या अवलियाच्या जांभूळ मायेची आठवण आल्याशिवाय राहत नाही. असा हा निस्वार्थ अवलिया म्हणजेच डॉक्टर अविनाश पोळ.